दो सौ पंच तीन छह
नवीन खरेदीमध्ये हे सर्व सामान आहे.
पूर्ण पितल साडेचारशे रुपयाला आहे.
हा.
आणि एक तांब्या तीनशे रुपये बसेल जाड.
हा,
हे चारशे पन्नास रुपये लावले ते.
समर्थ कृपा इलेक्ट्रिक्स.
वंदना आहे, ग्रीन फ्लोरा आहे, राधेराज बिहारी आहे, पानाडी आहे. तीन हे चार, हे चार पॅकेट आहेत, साडेतीनशे रुपयाला चार आहेत. धूप दादा बघा, हा पन्नास रुपयाला पाव किलो आहे, हा सत्तर रुपयाला पाव किलो आहे, हा शंभर रुपयाला पाव किलो.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत लोहार चाय वगैरे आणि अगरबत्ती वगैरे घ्यायला भुलेश्वर मार्केटला. हे पूर्ण शॉप्स वगैरे बघू शकता, दादा आहे, आई आहे आणि हे पूर्ण लाईनीत शॉप्स आहेत. तर बबन भाऊंना कॉल केला, येतात आहेत ते, आल्यानंतर आपण आतमध्ये जाऊयात.
A few moments later.
दो सौ पंच तीन छह
शांतीबाई, शांतीबाई.
हाँ शांति सात सोमवार रात ग्रेन के येलो के माल होगा, येलो में सोलह के जो
बघता बघता एवढी भांडी झाली आहेत, एवढे सामान झाले आहेत, हे अजून पण बाकी आहेत. अजून आणि किती शॉपिंग बाकी आहे
वो तो सोलह के प्योर, वो सोलह के माल हो
बघूयात आपण, अजून किती सामान निघताय बाहेर. एवढं फायनल आहे.
वाहन।
नवीन खरेदीमध्ये हे सर्व सामान आहे. का शॉप का ऍड्रेस बता दो ना सर, पण इथे आहेत ओनर.
हाँ, श्री किचन व्हिडिओ बना रहे वन नाइन्टी से पंद्रह पोलो. क्या काम है जीतू का?
तर हे आहेत शॉपचा ऍड्रेस आहे. कोणाला का काही करायचं असेल, नाव टाकायला आपण दिलाय, कोणाला काही घ्यायचं असेल तर सांगा.
दे जीतू चार किलो दो सौ
हे शॉपचे ओनर बोरिवली ईस्टला टाटा पॉवर.
कुठे राहता आपण? ईस्टला कुठे राहता तुम्ही? टाटा पाव.
तर कोणी माझ्या व्हिडिओचा रेफरन्स नाही आला तर डिस्काउंट त्यांना नक्की द्या. <laughs> ठीक आहे.
A few moments later.
तर तिकडे आपण अंकुश जो होता त्याचा हा भाऊ आहे. अंक भाऊ तुझं नाव काय?
शुभम, अरे शुभम चौरसिया.
शुभम. तर शुभमचा अंकुश जो होता त्याचा भाऊ आहे हा. आता आपण तिकडून तवे वगैरे तर घेतले, आता आपण जाऊयात समई वगैरे घ्यायला आणि तिथे एक तांब्या घ्यायचा आहे. समई तामन वगैरे बघूयात. आपण चाललो आहोत मार्केटमधून, बबन भाऊ पण आहेत आपल्या बरोबर. वगैरे घ्यायला आपण आलो नाकोडा एंटरप्राइजेस मध्ये.
मग हे छोटी आहे, हा फक्त थोडी मोठी आहे. हे फक्त हे- हा मोर आहे.
तर घेतला हा एक तांब्याचा तांब्या गंधा गुजायला, ही समई देवाजवळ, त्याच्यानंतर हा एक तांब्या.
देत होत ना निवेदाला.
तर हे सर्व सामान आपलं झालं आहे. कोणाचे किती ग्राम आहेत काय आपण बघूया, वजन वगैरे.
आ रहे ना तेरह सौ पचास को तेरह सौ अस्सी को दे देने का.
बिलिंग तर इथे चालू आहे. आणि हे पूर्ण आतमधून असं शॉप आहे.
पूर्ण पितल साडेचारशे रुपयाला आहे.
हा
आणि एक तांब्या तीनशे रुपये बसेल जाडवाले.
हा त्याचे किती लावले? तीनशे, चारशे, तीनशे रुपये,
चारशे पन्नास, हा तीनशे रुपया. हां, आणि हे चारशे पन्नास रुपये लावले ते.
चारशे पन्नास,
हम्म. आणि शमेचे किती झाले ते? पाचशे नाईन्टी फाय आणि किती?
five nine
Five ninety five.
Five ninety five झाले.
five ninety five,
हां, आणि दिवेचे पंच्याहत्तर रुपया.
सेवन्टी फाय रुपीज लावले.
आणि पाय अगरबत्ती पाय थर्टी फायला.
हा थर्टी रुपीज, थर्टी फाय लावलाय
thirty five per piece,
हां,
पर पीस.
आणि वाटी तीन पीस छः सौ रुपये. पाँच सौ से तीन पीस कितना हुआ? दो दो सौ साठ रुपये का है.
दो सौ साठ का एक है
हाँ, नक्शी वाले मोठे आहेत.
नक्षी वाले.
हम्म.
है, ले लो, पाँच सौ ग्राम चाहिए.
आणि ताट लेझर
हाँ, सात सौ ग्राम का है, एक किलो का है.
हे नाईन फोर्टी ती नाईन फोर्टी चाळीस.
हे मोठं ताट कसं आहे? नाईन फोर्टी, नऊशे चाळीस,
हां, हम्म. आणि हे पाचशे छे रुपये झाले ते.
पाचशे सहा रुपये,
हम्म. आणि दीडशे ग्राम ये ये नाईन्टी फाय रहा, नाईन्टी फाय का एक पड़ा.
नाईन्टी फाय का एक.
हाँ, तीन पीस है इसमें.
तीन पीस आहेत ते.
हाँ,
ओके, तीन पीस आहेत, नाईन्टी फायला एक.
एक नाईन्टी फाय ला. हेलो.
ॲड्रेस वगैरह बता दो, अगर किसको आना रहेगा तो कहाँ पे आना एक्झॅक्टली.
एक लाख बारा हजार छे सौ.
नाकोडा इंटरप्राइजेस, इथे तुम्ही येऊ शकता. आणि यांचा पूर्ण शॉप आहे असं.
One hour later.
तर समई वगैरे घेऊन झाल्या होत्या, त्याच्यानंतर आपण आता चाललो आहोत लोहार चाळमध्ये. पाऊस भरपूर पडतो बघू शकता, आणि गर्दी तर कमी आहे. माका बाहेर टाकलं छत्रीच्या.
तू बाहेर गेलं.
आणि आता आपण काय घेतलं हे
हे काय साचा
साचा. कशासाठी
नाही, कसं
कशासाठी पण ते तसा
मागा नाही माहित आई.
चालता चालता साचा भेटले, ते घेतले, कशासाठी तरी पाहिजे होते. तर दादा आणि मी आता चाललो लोहार चाळमध्ये, आणि आई डायरेक्ट गेली अंकुश येथे अगरबत्ती घ्यायला. तर गेल्यावरती आपण तिकडेचा पण व्हिडिओ बनवूयात होलसेलमध्ये. आणि जे पण आता तुम्ही दोन्ही दुकानं बघितली ते होलसेल रेटमध्ये आपण सर्व सामान घेतलेलं आहे. काय गेलं पाटी मुंबादेवी मंदिर आहे, तर इथून आपण आता चाललो आहोत लोहार चाळीकडे. बघू शकता कळस वगैरे दिसत असेल. गर्दी तर भरपूर आहे मार्केटमध्ये. मंगलदास मार्केट, गोपाल गल्ली. चल काय विचारू जा होय. मार्केटमध्ये गर्दी आणि ट्राफिक दोन्ही बघू शकता किती आहे ते.
आणि त्याच्यामध्ये पाऊस मधी मधी पूर्ण वैताग. समर्थ कृपा इलेक्ट्रिक्स.
मेसेज द्या त्यांना, मेसेज दे त्यांना.
तर वायर आपण घेतली, वायर आपल्याला भेटली चाळीस रुपयाप्रमाणे मीटर. आपण नऊ मीटर घेतली, त्याच्या व्यतिरिक्त अडॉप्टर घेतले होते पाच कनेक्शन, एक एक्स्ट्रा घेतलं, तर त्याचे होत होते सहाशे दहा रुपये. तर त्याने किती सांगितलं रे आपल्याला?
नऊशे का साडेआठशे.
नऊशे साठ का साडेआठशे असे काहीतरी सांगितले होते. तर जर येत असाल तर कॅल्क्युलेशन स्वतः करा, त्यांनी सांगितलेल्या वरती राहू नका. तर परत एकदा तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा किंमत नक्की, कारण का इथे जास्त वगैरे सांगू शकतात, तर किंमत तुम्ही नक्की स्वतः व्हेरीफाय करा आणि नंतरच पेमेंट करा. तर ठीक आहे, जाऊया आता अगरबत्तीच्या शॉपमध्ये, अंकुशच्या शॉपमध्ये. चला.
A few moments later.
तर इथे आल्याच्या नंतर खायला तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटेल, मग उपाशी पोटी राहणार ना. आता वाजले टायमिंग अपडेट चार वाजून अठ्ठावीस मिनिटं, पण माझा उपवास आहे म्हणून मी काही खाऊ नाही शकत आहे. तर इथे तुम्हाला खायचे ऑप्शन्स भरपूर आहेत स्ट्रीट फूडमध्ये. हॉटेल वगैरे पण आहेत चांगले चांगले.
One hour later.
आलो आहोत परत अंकुशकडे. अंकुश, मागच्या टायमाला व्हिडिओमध्ये ना कमेंट आल्या होत्या की रेट थोडे वाढले आहेत, तर आत्ताचे एक्झॅक्ट रेट आणि नवीन माल काय काय आपल्याला जर परत एकदा सांगणार,
हो, वंदना आहे, ग्रीन फ्लोरा आहे, राधेराज बिहारी आहे, पानाडी आहे.
प्रत्येकाची जरा किंमत सांगत जाणार.
पॅकिंग प्रॉपर करा पार्सलसाठी.
ही पानाडी. हां ओके, पाव पाव किलोची.
नाही नाही, पार्सलसाठी जरा मग भिजणार अजून.
हां करतो करतो. आता बघा, ही पानाडी अगरबत्ती आहे, ही निखिल प्रोडक्टची एकशे वीस रुपयाला पन्नास ग्राम आहे.
ओके,
आता तुम्ही बघू शकता बरेचशी आराध्य आहे, ही ऐंशी रुपयाला पन्नास ग्राम आहे. हे सगळ्या ब्रँडेड वस्तू आहेत दादा. त्याच्यानंतर ही लॅव्हेंडर अगरबत्ती आहे, ही एकशे वीस रुपयाला आहे. दोनशे ग्राम, एकशे वीस रुपयाला दोनशे ग्रामचा पॅकेट आहे दादा.
ही कितीची आहे? दोनशे ग्रामचा,
हा, आता तुम्ही बघू शकता रोलमध्ये हा एक दोन तीन हे चार, हे चार पॅकेट आहेत, साडेतीनशे रुपयाला चार आहेत. आणि आपला स्वतःचा ब्रँड आहे, तुम्ही बघू शकता.
साडेतीनशेला चार, बबन धूपवाले म्हणून.
हो, त्याच्यानंतर
चालेल. बाकी धूपचा वगैरे जरा परत एकदा किंमत सांगून टाक ना.
धूप दादा बघा, हा पन्नास रुपयाला पाव किलो आहे, हा सत्तर रुपयाला पाव किलो आहे, हा शंभर रुपयाला पाव किलो आहे. आणि आपला प्युअर झाडाचा आहे तो नेहमीचा रेट आपला दीडशे रुपये पाव किलो आहे.
दीडशे रुपये पाव किलो.
बघू शकता, याला माचीस लावली की लगेच पेटतं आहे.
आणि भरपूर जण बोलवते कमेंटमध्ये की आम्ही आलो तर रेट जास्त सांगतात,
नाही नाही दादा, कसा रेट वाढले तर वाढवतो दादा आपण. ते मेन दादा कापराचा असतो. आता कापूर गेल्या वेळी बघा नाही, हा कापराचा रेट वाढत असतो तेव्हा वाढायला लागतं, कारण का आपला पण कापूर महागच येतं ना.
तर रेट चेंज होत राहतात.
आता गेल्या वेळी का भीमसेन कापूर आठशे रुपये किलो होता, यावेळी हजार रुपये किलो आहे.
आणि डिस्काउंट वगैरे दिले की नाही माझ्या कस्टमरला कोणी आला त्यांना?
लगेच अरे डिस्काउंट पण दिला आणि फ्री पण दिली दादा आपल्यातर्फे.
<laughs> फ्री अगरबत्ती पण दिली आहे.
होय, आता हे छोटे छोटे पॅकेट आहेत, अबीर गुलाल, हळद कुंकुम, अत्तर, गंधगोळीचे वगैरे वाती आहेत, बरेचसे वस्तू आहेत आपल्याकडे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
मोठ्या अगरबत्त्या आहेत.
तर कोणाला परत एकदा घ्यायचं असेल तर परत एकदा ॲड्रेस सांग तुझा आणि तुझा एकदा नंबर रिपीट कर.
हे दादा आपला आपला ॲड्रेस आहे नळ बाजार, लोबान गल्ली, बारा इमाम road, Mumbai four zero zero three.
ठीक आहे. आणि तुझा एकदा अंकुश मला नंबर सांगितले.
मग माझा मोबाईल नंबर आहे nine eight one nine two double three zero nine five, nine eight one nine two double three zero double five.
ठीक आहे, तर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, भरपूर व्हेरायटी आहे, इथे येऊन बघा, किंमत तुम्हाला नक्की. परत एकदा या व्हिडिओमधून पण कोणी आलं तर त्यांना पण डिस्काउंट आहे.
नक्की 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 दादा.
ठीक आहे.
Two thousand years later.
तर रात्री यायला लेट झाल्यामुळे आपण व्हिडिओचा एंड तिकडे नाही केला. आपण आलो जवळपास साडेनऊ दहा वाजताच्या आसपास आलो. त्याच्यानंतर पूर्ण दमलेलो होतो, तर व्हिडिओ वगैरे एंड नाही केला होता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. त्याच्यामध्ये स्पेसिफिक आपण नळबाजार दाखवला आहे, त्याच्यानंतर आजूबाजूचे दोन तीन मार्केट दाखवले आहेत. अगरबत्ती कुठे स्वस्त भेटते, त्याच्यानंतर तांब्याच्या वस्तू वगैरे, पितळ वगैरे, त्याच्यानंतर घरातील भांडी वगैरे कुठे स्वस्त भेटतात. तुम्हाला जर कुकर वगैरे काही पाहिजे असतील, पा फ्राय पॅन वगैरे काही पाहिजे असतील तर ते कुठे वगैरे स्वस्त भेटतात. त्याच्यानंतर लायटिंगचं सामान आपण बघितलं लोहारचाळीमध्ये. तर लोहारचाळीमध्ये तुम्हाला कुठे एक्झॅक्टली काय कसं घ्यायचं आहे ते पण मी डिटेलमध्ये सांगितलं. तर गम गणपतीच्या रिलेटेड किंवा दिवाळीच्या रिलेटेड असा हा काही व्हिडिओ नाही आहे, हा हो पूर्ण होलसेल मार्केटचाच व्हिडिओ आहे. काही जणांचे मी रेट सांगितले नाही आहेत, कारण का रेट फ्लक्च्युएट होत राहतात. काही जणांचे काही वस्तूंचे मी रेट सांगितले, काही वस्तूंचे रेट सांगितले नाही. तर ठीक आहे, मग कुठे आता कुठल्या वस्तूसाठी कुठे जायचं आहे तर तुम्हाला आता कळालंच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you for the making of the part of the day. I you see you in the next video. Take care, bye bye, Ram Ram.
Yeah.